कोमट पाण्यात पिली तर सर्दी गायब आणि थंड पाण्यात पिली तर दर्दी गायब. दारूच्या दुनियात हजारो ब्रँड आले, काही चमकले, काही हरवले. कोणी फक्त नशा दिली तर कोणी कुछ कुछ होता है मधल्या सलमान खान सारखा कॅमिओ रोल करत मिस्टर इंडिया बनलं. पण एक ब्रँड आहे जो वेळ, वय, वर्ग आणि वार याला मानतच नाही. हा ब्रँड फक्त बाटलीत नसतो. हा ब्रँड पिणं म्हणजे स्वर्गच. तो मित्रांच्या आठवणीत असतो, ब्रेकअपच्या रात्री असतो, प्रेमात खच्ची झालेल्या मित्राच्या दर्दी पार्टनर असतो. सैनिकांपासून मवाल्यांपर्यंत, कॉलेजपासून कॉर्पोरेटपर्यंत, लोकल ट्रेनच्या गर्दीतून ते फाईव्ह स्टार बारपर्यंत, सगळीकडे जिथं झिंग असते तिथं हीच ओळख असते. तिचा एक घोट घेतला की डोकं कसं मकरंद अनासपुरेसारखं.
कसं तड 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 तडतडलं पाहिजे.
नमस्कार, मी अभिषेक मोरे आणि आज आपण जरा वेगळा विषय हाती घेतला. देशात आणि परदेशात दारूचे शौकीन कमी नाहीत, पण या सगळ्या गर्दीत एक अशी रम आहे जी गेल्या जवळपास शंभर वर्ष लोकांच्या ग्लासात आणि मनात घर करून बसली आहे. आम्ही बोलत आहोत ओल्ड मॉंकबद्दल. भारतात बनलेली आणि जगभरात बस्तान असलेली रम. कधी काळी हिचं मार्केट डाऊन झालं होतं. लोक म्हणायची, गेली ती जुन्या काळातील रम. पण त्यांना काय माहिती होतं, जुन्या काळातील गोष्टच जास्त सॉलिड असते. आजही ही रम दरवर्षी ऐंशी लाख बॉटल विकते आणि तेही सलग दोन हजार दोनपासून. आज old monk पन्नासपेक्षा जास्त देशांमध्ये सप्लाय होते. भारतातील प्रत्येक कट्ट्यावर, मित्रांच्या पार्टीत, ऑफिसचे कपडे काढून नाचणाऱ्या मॅनेजरच्या सेलिब्रेशनमध्ये हा मठाधीश आपले स्थान आजही मांडून बसतो. ही गोष्ट सुरू होते अठराशे पंचावन्नच्या आसपास हिमाचल प्रदेशातील कसोली गावात. तो एक इंग्रजी बिझनेसमॅन होता, एडवर्ड अब्राहम डायर. त्याने एक ब्रेवरी सुरू केली. हेतू एकच होता, ब्रिटिश फौजेला स्वस्तात बिअर द्यायची. आता गंमत बघा, याच डायरचा मुलगा रेजिनल्ड डायर, जो पुढे ब्रिटिश आर्मीचा कर्नल झाला होता. हो, हाच तो जालियनवाला बागवाला डायर. पण सध्या फोकस आपण दारूवर ठेवू, त्याला कधीतरी नंतर मोकळं करू. कसोलीत सुरू झालेली ही ब्रेवरी पुढे एवढी फेमस झाली की संपूर्ण बिअर इंडस्ट्रीला हिला सलाम ठोकावा लागला. एकोणीसशे चोपन्नमध्ये ओल्ड मॉंकचा जन्म झाला. खरी मॅजिक स्टोरी इथूनच सुरू होते. कपिल मोहन नावाचा एक इंडियन ब्रिगेडियर आर्मीमधून रिटायर होतो आणि आपल्या वडिलांच्या कंपनी चालवायला लागतो, थोडंफार जबरदस्तीनंच. आपल्या कौशल्य आणि मार्केटिंगमुळे कपिल मोहन बनतो भारताचा लिकर किंग. दोन हजार दहा साली त्यांना पद्मश्री मिळाला. सांगायचा मुद्दा काय तर ही कंपनी होती मूळची डायरची. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये कपिल मोहन यांच्या वडिलांनी ती विकत घेतली. पुढे एकोणीसशे सहासष्टमध्ये हिचं नाव बदलून मोहन मिकिन ब्रेवरीज असं ठेवण्यात आलं आणि कपिल मोहन बनले या कंपनीचे बॉस. ओल्ड मॉंक ही डार्क रम असते. ती तयार करताना वेगळंच मोलेसिस त्यातमध्ये मिसळतात, गुळासारखं चिकट पण दमदार पदार्थ. त्यामुळे तिचा रंग काळा काळा दिसतो आणि फ्लेवर जरा भारीच. हेच मोलेसिस तिच्यामध्ये जास्त कॅलरी आणतं आणि म्हणूनच ही रम अंगात एकदम तरतरी आणते आणि माणूस म्हणायला लागतो, गाडी आज तेरा भाई चलाएगा.
आता दुसरं सांगतो, जेव्हा आपण रम, वोडका किंवा कुठलंही अल्कोहोल पितो तेव्हा ते थेट आपल्या रक्तात मिक्स होतं. मग काय, ब्लड फ्लो वाढतो आणि शरीर गरम गरम वाटायला लागतं. हीच अल्कोहोल आपल्या मेंदूचे तापमान कंट्रोल सिस्टीमला गडबड करते. मग काय, बाहेर किती तापमान असलं तरी आपल्याला गरम गरम वाटायला लागतं. थोडक्यात काय, तर डार्क रम म्हणजे अंगात बूस्ट आणणारी गोष्ट. पण सावध राहा, ही गरमी बाहेरची वाटली तरी अंगातील थंडी लपलेलीच असते. पिण्याआधी आणि पिल्यानंतर थोडा विचार करा, नाहीतर अंगात जळतंय पण जीव थंड होतोय. मीडिया रिपोर्ट्सनुसार सुरुवातीला old monk rum फक्त फौजीसाठी बनवली गेली होती, आर्मीवाल्यांना थंडीपासून वाचवण्यासाठी आणि त्यांचा जोश वाढवण्यासाठी. पण झालं काय, एकदा ही जनतेच्या हाती बॉटल लागली, मग फौज काय आणि बाहेरची जनता काय, सगळेच मॉंकचे भक्त. लोकांमध्ये क्रेज एवढा वाढला की ही रम फक्त कसोलीपुरती मर्यादित राहिली नाही. काही शहरांमध्ये आणि कालांतराने परदेशात पण ही तयार व्हायला लागली. दोन हजार दोनमध्ये आकडेवारी समोर आली होती, दरवर्षी ऐंशी लाख बॉटल विकल्या जात होत्या आणि हे आकडे आजही तितके सॉलिड आहेत. आज आलम हा आहे की old monk फक्त भारतापुरती मर्यादित राहिली नाहीये, तर ती पन्नासपेक्षा जास्त देशामध्ये धमाल करत फिरते. कुठे कुठे जाते सांगू? Russia, America, Britain, Germany, Japan, U A E, Finland, New Zealand, Canada, Kenya, Zambia, Singapore, Malaysia आणि अजून कितीतरी देश. भारतात लोक म्हणतात, भावा मॉंक नसेल तर पार्टी कॅन्सल, आणि परदेशात लोक म्हणतात, "Give us the Indian Monk." आज old monk ही फक्त रम नाही, तर भारताची ब्रँडेड ओळख झाली आहे. फौजीमधल्या डॅशिंग ऑफिसर आणि सिव्हिलमधल्या लेझिम खेळत येणाऱ्या काकांपर्यंत मॉंक दारूच्या जगातला बाप आहे. प्लॉट ट्विस्ट बघा, ज्याचं नाव रममुळे अजरामर झालं त्यांनी कधीच दारूला हात लावला नाही. दुसऱ्यांसाठी बाटल्या बनवल्या, पण स्वतः कधी नशेत नाही गेले. ओल्ड मॉंकच्या दमावरच त्यांनी विजय माल्यासारख्या लिकर किंगलाही मागं टाकलं. पण हा लिकर किंग होता विदाऊट सी. सहा जानेवारी दोन हजार अठरा, वयाच्या अठ्ठ्याऐंशीव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने कपिल मोहन या जगाला रामराम ठोकून गेले. पण ओल्ड मॉंकच्या प्रत्येक घोटात त्यांची आठवण आजही अजरामर आहे. कपिल मोहन एकदा आपल्या जंगल आणि डोंगराच्या सफारीवर गेले होते. तिथे त्यांनी एक अघोरी लेवलचा संत बघितला, जो दिसायला शांत पण ड्रिंक घेताना एकदम फायर होता. ते संत काहीतरी वेगळंच प्यायचे, कडसर, जोरदार आणि थेट हाडात उष्णता आणणारं. पहाडांमध्ये जिवंत राहण्यासाठी हे पेय ते घेत होते. कपिल मोहनला इथंच इन्स्पिरेशन मिळाली. त्यांनी ठरवलं, ही ताकद आता बाटलीत बंद करायची. तेव्हा तयार झाली ही खास रम. पहिल्यांदा नाव ठेवलं होतं हेरकुलस, पण जेव्हा त्यांनी त्या संतांचं तेज, शांतता आणि ताकद बघितली, तेव्हा त्यांनी त्याचं नाव ठेवलं old monk. देश बदलतो, सरकार बदलतं, पण old monk मात्र ग्लासात तीच राहते. जर कधी कुणीतरी विचारलं, भाऊ, देशातलं सगळ्यात जुनं आणि आयकॉनिक रम कोणती, तर फक्त दोन शब्द सांगा, old monk. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि असेच दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या डेटा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.